नमस्कार, Ajinkya Maharashtra News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पुणे येथे. रोहित मारणे देशमुख शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आहेत. पुणे शहरामधून त्यांनी पदाचा राजीनामा दि- दिलेला आहे. आपण जाणून घेणार आहोत थेट त्यांच्याकडनंच. नमस्कार साहेब, आपण पदाचा राजीनामा दिला त्याबद्दल थोडी माहिती.
अ, पक्षाचा राजीनामा द्यायचं कारण होतं की एकतर त्या पक्षामध्ये अशी काही लोक भरलेली आहेत, म्हणजे सर्व नाहीये, काही लोक अशी आहेत जी त्या पक्षात नको असायला हवीत, कारण त्या लोकांमुळे ना पक्षाला कुठेतरी डॅमेज होत आहे. नाही उद्या पत्रकारांना फोन करून सांगितलं जातं की माझ्या बातम्या लावू नका, मनपा अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं जातं की माझी कामं करू नका. जे लोकांसाठी जे बजेट आलं होतं, जे आम्ही आमच्या प्रभागात काम करायचं होतं, लोकांसाठी जे रस्ते होते ते कुठेतरी ती सर्व कामं आमची अडवण्यात आली. का तर आम्ही कुठेतरी पक्षाचं काम करतो नित्य नियमाने, आम्ही कुठेही भ्रष्टाचार करत नाही, कुठं कोणाकडून पैसे घेत नाही. हे सगळं त्यांना कुठेतरी डोळ्यात खुपतंय आणि त्यांची टक्केवारी बंद होती, त्यामुळे ते कुठेतरी आम्हाला मानसिक त्रास द्यायचं काम चालू करत होते. त्याच्यानंतर आमच्या नावाला कुठेतरी काळं डाग लावायचं काम त्यांनी चालू केलं, समाजात बदनामी करायची चालू केली. त्यामुळे शेवटी वैतागून काल मी माझा राजीनामा श्रीकांत शिंदे आणि पूर्वेश सरनाईक जे युवा सेनेचे कार्याध्यक्ष आहेत त्यांना मी माझा राजीनामा काल दिलेला आहे.
हे आपल्याला जे त्रास मिळत आहे आपल्याच वरिष्ठांकडून मिळत आहे किंवा त्यांच्याबद्दल काय सांगाल?
खरं तर त्यांचं नाव घ्यायची एवढी त्यांची लायकी नाही राहिली आता, पण हो आहे, ते पक्षातलेच एक वरिष्ठ होते आमचे. आणि एकच आहे, शिंदे साहेबांना आता एवढी विनंती आहे, एकतर पक्षात त्यांना जरी ठेवा, आता माझ्यासारख्या कार्यकर्त्याची हकालपट्टी करा, मी स्पष्ट सांगतो, कारण आम्ही आता अक्षरशः वैतागलेलो आहे त्या सर्व प्रकाराला. समाजात बदनामी होते, अधिकाऱ्यांना सांगितलं आता काम नका करू, बातम्या घ्यायला येणाऱ्या पत्रकारांना कळवलं जातं की तुम्ही बातम्या नका घेऊ. त्यामुळे आम्ही आता ठरवलेलं आहे पक्षाचं काम नाही करायचं, राजीनामा दिलेला आहे मी.
आपण आपल्या वरिष्ठांना कशा पद्धतीत सांगितलं आहे, निवेदन देऊन का पत्र देऊन?
मी काल राजीनाम्याचं निवेदन पाठवलं ना, पूर्वेश सरनाईकांना पाठवलं आणि श्रीकांत शिंदेना पण मी राजीनाम्याचं निवेदन पाठवून दिलेलं आहे.
आपण इथून मागे पण सामाजिक कामं बरेच केलेले आहेत आणि त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता पक्षासाठी आम्ही उन्हातान्हात आंदोलनं केली, पावसात पण आंदोलनं केलेली आहेत. पत्रकारांना पण माहिती आहे पक्षासाठी मी काय केलेलं आहे. पण आज या सगळ्याचं फळ म्हणून जर हे असं वाटायला येत असेल, आपल्याच वरिष्ठांकडून जर असा त्रास मिळत असेल, समाजात बदनामी होत असेल, तर मग काय उपयोग आहे ती कामं करून? आणि लोकांसाठी आपण कामं करतो, आपण आपल्यात एकी असेल तर आपला पक्ष हा कुटुंबासारखा आहे, तर आपल्यातच एकी नाहीये. जर कुठेतरी माणसाला अडवलं जातं, काम करू नको, याचं काम करू नको, याला आडवा करा, अशा पद्धतीचं जर काम होत असेल तर मग त्या पक्षात न राहिलेलं बरं आहे. त्यामुळे राजीनामा दिला आणि आता काम तर मी करणारच आहे, पण त्या पक्षात मी आता काम नाही करणार. जोवर मला शिंदे साहेब, मला वाटतं त्यांनी आम्हाला आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना न्याय द्यावा. आणि आता आम-, कित्येक जरी असे कार्यकर्ते आहेत जे या मानसिकतेला वैतागलेले. आज माझा राजीनामा झाला, उद्या दुसरा कोणीही देईल. पण एकच आहे शिंदे साहेबांना निवेदन की त्यांनी याचा लवकरात लवकर तोडगा काढावा आणि त्या पुणे शहरात पक्ष पक्षाचा ऱ्हास झाल्याशिवाय राहायचं नाही.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. Ajinkya Maharashtra News ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा.